पंतप्रधान Narendra Modi यांची कोल्हापूरमध्ये शनिवारी होणारी सभा अतिविराट होईल असा विश्वास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. या सभेच्या पूर्वतयारीसाठी महायुतीच्या सर्व नेत्यांची येथे आज बुधवारी सकाळी बैठक झाली. त्यानंतर मुश्रीफ पत्रकारांशी बोलत होते. मुश्रीफ म्हणाले, किमान 2 लाख नागरिक या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यासाठीचे नियोजन सुरू असून आम्ही सर्वजण ही सभा यशस्वी करू. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, Narendra Modi यांची ही सभा ऐतिहासिक होईल. आम्ही सर्वांनी यासाठी निर्धार केला असून तालुकावार नियोजन करण्यात येत आहे. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी मंत्री सदाभाऊ खोत, sanjay mandlik, dhairyasheel mane, Samarjit घाटगे, माजी आमदार KP Patil, Chandradeep Narke, Amal Mahadik यांच्यासह भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे जिल्हा पदाधिकारी उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.